Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मराठा आरक्षणासाठी मुंबईला निघालेल्या पदयात्रेचे आमदार संग्राम जगताप यांच्याकडून चौका चौकात केले जाणार स्वागत. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे पायी पदयात्रा काढून मोर्चा काढण्यात आला असून आज अहमदनगरमध्ये बाराबाबळी येथे मनोज जरांगे पाटील आणि मोर्चामध्ये सहभागी झालेले मोर्चेकरी मुक्कामासाठी येणार आहेत. त्यानंतर ते मुंबईकडे पुढे रवाना होणार असून मराठा आरक्षणासाठी मुंबईला निघालेल्या पदयात्रेचे आमदार संग्राम जगताप यांच्याकडून चौका चौकात स्वागत केले जाणार आहेत. तर तब्बल 1.5 ते 2 लाख मोर्चेकऱ्यांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात येणार असून मोर्चात जाणाऱ्या मार्गावर म्हणजेच स्टेट बँक चौक, चांदणी चौक, ADCC bank, Arunoday hospital समोर, राजयोग हॉटेल समोर, आमदार संग्राम जगताप यांचे आधार कार्यालय आदी ठिकाणी अल्पोपहाराचे वाटप मोर्चात सहभागी झालेल्या मोर्चेकऱ्यांना केले जाणार आहे. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.